नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एव्हरीथिंग या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, आज आपण ब्रह्मदेवांबद्दल माहिती पाहणार आहोत. ब्रह्मदेवांची पूजा न करण्यामागे काय आहे कारण, चला तर मग जाणून घेऊया त्याबद्दल काही पौराणिक कथा. हिंदू धर्मात सर्व देवतांचं एक स्वतंत्र स्थान आणि महत्त्व आहे. सर्व देवतांची पूजा करण्यासाठी विशेष दिवस आणि पद्धती सांगितल्या जातात. हिंदू धर्मात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन देवांना सर्वोच्च देवता मानलं आहे. ब्रह्मदेवाला तर विश्वनिर्माता मानलं जातं. मात्र भगवान शिव आणि विष्णूसह सर्व देवतांची पूजा केली जाते, पण ब्रह्मदेवाची पूजा केली जात नाही. तुम्हालाही प्रश्न पडला असेल, ब्रह्मदेवांची पूजा का केली जात नाही? चला तर मग आज आपण जाणून घेऊया यामागील नेमकं कारण काय आहे. ब्रह्मदेवाची पूजा न करण्यामागे एक पौराणिक कथा आहे. पुराणानुसार एकदा ब्रह्मदेवाने विश्वाच्या कल्याणासाठी यज्ञ करण्याचं ठरवलं. यज्ञासाठी जागा शोधण्यासाठी ब्रह्मदेवाने त्यांच्या हातातील एक कमळ पृथ्वीवर पाठवलं. पृथ्वीवर ज्या ठिकाणी हे कमळ पडले तिथे ब्रह्मदेवाचे मंदिर स्थापन झाले आणि हे ठिकाण राजस्थान राज्यातील पुष्कर येथे आहे. येथे कमळ पडल्यामुळे तलाव निर्माण झाल्याची धार्मिक मान्यता आहे. ब्रह्मदेवाच्या पत्नीने दिला शाप. पौराणिक कथानुसार पुष्कर येथील ज्या जागेवर कमळ पडले होते ती जागा यज्ञासाठी निवडण्यात आली. त्यानंतर ब्रह्मदेव यज्ञ करण्यासाठी तिथे पोहोचले. यज्ञ एका शुभ मुहूर्तावर सुरू होणार होता, परंतु ब्रह्मदेवांची पत्नी सावित्री वेळेवर पोहोचली नाही. यज्ञाच्या ठिकाणी शुभ मुहूर्तावर अगोदर सर्व देव आले, पण देवी सावित्री आली नव्हती. तेव्हा ब्रह्मदेवाने नंदिनी गायीच्या मुखातून गायत्री देवीला प्रकट केले आणि तिच्याशी विवाह करून यज्ञ पूर्ण केला. जेव्हा ही गोष्ट देवी सावित्रीपर्यंत पोहोचली तेव्हा ती खूप क्रोधित झाली आणि तिने ब्रह्माजींना शाप दिला की ज्याने संपूर्ण विश्व निर्माण केले त्याची जगात कुठेही पूजा केली जाणार नाही. यासोबतच पुष्कर व्यतिरिक्त जगात कुठेही ब्रह्माजींचे मंदिर नसेल. या शापामुळे ब्रह्माजींचे जीवन पूर्ण होत नाही. श्री शिवमहापुराणानुसार श्री शंकरदेवांच्या शापामुळे देखील ब्रह्मदेवांची पूजा होत नाही. याची गोष्ट अशी की एका वेळेस ब्रह्मा आणि विष्णूमध्ये युद्ध झाले. त्यावेळी सर्व देवता भगवान शंकराला मदतीसाठी प्रार्थना करू लागली. त्यावेळी ब्रह्मा आणि विष्णूचे ध्यान दुसरीकडे लावण्याकरता श्री भगवान शंकर तेथे स्तंभ रूपात प्रकट झाले. त्यावेळी शंकराने भैरव शक्ती प्रकट केली. त्यावेळी भैरवाने शंकरांची आज्ञा घेऊन ब्रह्मांचे पाचवे डोके धडा वेगळे केले. त्यावेळी शंकराने ब्रह्मा शाप दिला की तुझा पृथ्वीवर सत्कार, उत्सव, पूजा होणार नाही. त्यावेळी ब्रह्माने श्री भगवान शंकरांची क्षमा मागितली. त्यावेळी शंकराने यज्ञ पूजन करण्यासाठी प्रथा ठेवली. तेव्हापासून पृथ्वीलोकात ब्रह्मांजींची पूजा करत नाहीत, फक्त यज्ञ होत. ब्रह्मदेवांची पूजा न करण्यामागे अनेक कारणं आहेत. एका पौराणिक कथेनुसार ब्रह्मदेवाने खोटे बोलल्यामुळे भगवान शिवशंकरांनी त्यांना शाप दिला होता की त्यांची पूजा कोणीही करणार नाही. पुष्कर वगळता जगात कुठेही ब्रह्मदेवांचे मंदिर नाही.
या शापामुळे ब्रह्माजींचे एकमेव मंदिर म्हणजे पुष्करमध्ये आहे. पद्मपुराणानुसार ब्रह्माजी पुष्करच्या या ठिकाणी 10,000 वर्षे वास्तव्य होते. या दरम्यान त्यांनी विश्वाची निर्मिती केली. त्यानंतर त्यांची 5 दिवस यज्ञ केला. याच यज्ञात सावित्री पोहोचली होती. आजही भक्त दूरवरूनच ब्रह्माजींचे दर्शन घेतात. पुराणानुसार राग शांत झाल्यावर सावित्री पुष्कर जवळच्या डोंगरावर तपश्चर्या करण्यात गेली. मान्यतेनुसार सावित्री देवी मंदिरात राहून भक्तांचे कल्याण करते. तर मित्रमैत्रिणींनो, अशा प्रकारे श्री ब्रह्मदेवांना हा शाप मिळाला होता. त्यामुळे ब्रह्मदेवांचे मंदिर कुठेही नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा आणि असेच विविध प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.